चंद्रकांत दादा पाटील यांच्या पुढाकाराने झालं बाणेर बालेवाडीला स्वतंत्र वीज उपकेंद्र. पुणे हे एकेकाळचं छोटंसं शहर विस्तारत असताना नागरीकरणाच्या वाढत्या रेट्यामुळे पेठांच्या सीमा ओलांडून अनेक नवीन क्षेत्र विकसित झाली. यात बाणेर बालेवाडी भागाचा विशेष उल्लेख आवश्यक ठरतो. नव्याने विकसित होत असलेल्या या भागात एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. रोजच्या जगण्याशी जोडलेला हा प्रश्न होता वीज पुरवठ्याचा, ज्यामुळे कोथरूडवासियांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. वारंवार वीज गायब होत असल्याने येथील रहिवासी त्रस्त झाले होते. त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकाराने बाणेर बालेवाडीला स्वतंत्र वीज उपकेंद्र सुरू झालं. त्याचीच ही कहाणी. शहरं वाढतील तशी गर्दीही वाढतील. याच गर्दीत अनेक ठिकाणी औद्योगिकरणही मोठ्या प्रमाणात वाढलं. यासाठी वीज पुरवठ्याचा प्रश्नही गंभीर होत गेला. इतक्या मोठ्या शहरांना वीज पुरवणंही अवघड होत गेलं. या समस्येचं कारणस्वरूपी निराकरण करण्यासाठी स्वतंत्र वीज उपकेंद्राची मागणी मतदारसंघात सतत होत होती. यासाठी कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडे अनेक माणसं ही समस्या घेऊन येऊ लागली. त्यात चंद्रकांत पाटील यांनी तात्काळ समस्येची दखल घेत प्रभावीपणे पाठपुरवठा केला. त्यानंतर त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे बालेवाडी येथील सर्वे क्रमांक 4.1 इथे 65 गुंठे जागा स्वतंत्र वीज उपकेंद्रासाठी निश्चित करण्यात आली. त्यानंतर काम सुरू झालं आणि अगदी कमी काळात स्वतंत्र उपकेंद्र सुरू झालं. आता चंद्रकांत दादांच्या या पुढाकारामुळे बाणेर बालेवाडी परिसराला विना व्यत्यय वीज पुरवठा होतो आहे. यामुळे संपूर्ण कोथरूडलाच वीज पुरवठ्याच्या समस्येतून दिलासा मिळू शकला आहे. मी कोथरूडचा, कोथरूड माझं असं म्हणणाऱ्या आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी कोथरूडसाठी केलेल्या असंख्य कामांपैकी या लखलखीत कामामुळे कोथरूडकरांनाही निश्चितच अमाप समाधान लाभलं असल्याची प्रतिक्रिया आता मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाकडून मिळत आहे.